बोगस ग्रामसभा दाखवून बियर बारला ना हरकत प्रमाणपत्र देणाऱ्या मोहोळ तालुक्यातील येणकी ग्रामपंचायतीचे सरपंच पोपट केशव जाधव यांना विभागीय आयुक्त चंद्रकांत पुलकुंडबार यांनी थेट सरपंच व सदस्य पदावरून हाकालपट्टी केली तसे आदेश पाच ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी काढले सविस्तर सांगा बोगस बोगस म्हणजे ग्राम आपले त्यांचे रेशन दुकान आहेत सरपंच पोपट केशव जाधव यांच्या रेशन दुकान आहे त्यांच्या ताब्यात ते असल्यामुळे त्यांनी ती सह्या काय घेतली मालाला लागते दुकान लागते असे घेतले ह्या ठरावा काय अजिबात उल्लेख नाही कसलाच नाही काय काय ठराव काय केला होता सरपंचाने ग्रामसभा करून ती बेरशाफी केला त्यांनी मुद्दा तर अगोदर ठराव असं की मी बेरशापी काढणार आहे किंवा असा ग्राम ठराव झालेलाच नाही दौंडी दिलेली नाही प्रत्यक्ष ती चौकशी करून अपटू डेट करून घेतला आम्ही ते दौडी देणारा नऊ पैकी पाच नेबर माझ्याकडे आले पाच जणांचा अपटू आणि त्याने शंभर पैकी घेतलेले मला एकोणतीस जणांनी अपटू करून दिले हे आमच्या हे करून दिले रेशन दुकानात बसून सहा घेतली असं असे एकूण चौतीस जणांचा अपटू आहे त्याच्यामुळं ते अगदी ह्या घेऊन काय केलं पुढे मोहर त्यांनी बेअरशी दोन अडीच झाले चालू केली बेरशापी परमिट रूम ते चालू करून पण आम्ही त्यांच्या पाठला करून संपूर्ण काशीत योग्य ते योग्य निर्णय असेल ते सत्य ते चालणार आहे बोगस गडीभर चालतं पहिलं वडलान आणि फेडा जो तो आता ह्या हातान कराय ह्याच हातान फेडाच आहे hmm. आता आहे सध्या hmm. मी केलं तर मला सोडणार नाही जकरा या कुणी जर केलं तर सोडून असा जकराया येतो hmm. भंडाराचा hmm. देव आमचा जकराय म्हणजे जकराने भिरुबा माळीकर चार गावचे लोक येते तामिळनाडू कर्नाटक आंध्र मराठा विभागीय आयुक्तांनी या सरपंचाला घरी बसवल्याने हा मोहोळ तालुक्यातील प्रस्थापित नेत्यांना एक प्रकारचा धक्का मानला जात आहे येणके गावचे उपसरपंच आकाश खरात यांनी याबाबत तक्रार केली होती माजी सरपंच ज्येष्ठ नेते हरिभाऊ घुले यांनी हे प्रकरण लावून धरले होते सदर प्रकरणात यापूर्वी जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी कुलदीप जंगम यांनी ग्रामसेवक एन व्ही काशीद यांना निलंबित केले आहे सरपंच आणि ग्रामसेवकांनी संगणमताने अकरा एप्रिल दोन हजार बावीस रोजी बोगस ग्रामसभा दाखवून राजरत्न ना हरकत प्रमाणपत्र दिले होते त्याविरोधात उपसरपंच खरात यांनी गटविकास अधिकाऱ्यांकडे तक्रार केली होती या प्रकरणात ग्रामपंचायतीने ग्रामसभा ठराव ग्रामसभा अजेंडा ग्रामसभा उपस्थितीपत्रक ग्रामसभा दवंडी रजिस्टर हे प्रत्येक वर्षी नवीन तयार करणे ग्रामसभाबाबतचे व्हिडिओ चित्रीकरण करावे असे निर्देश असताना अकरा एप्रिल दोन हजार बावीस रोजीच्या ग्रामसभेचे व्हिडिओ चित्रीकरण न करणे शिस्तभंगाच्या कारवाईस पात्र असल्याचे कारण पुढे करत जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी ग्रामसेवक काशीद यांना निलंबित केले होते सरपंच जाधव यांच्या विरुद्धचे प्रकरण विभागीय आयुक्त यांच्यासमोर चालून त्यांनी पाच ऑगस्ट रोजी या प्रकरणात निकाल दिला आणि त्यांना निलंबित केले या निकालानंतर हरिभाऊ गुले यांनी समाधान व्यक्त केले असून श्री जकराया यांनीच या, या प्रकरणात न्याय दिल्याची भावना व्यक्त केली अशाच नवनवीन अपडेटसाठी जनता राज्य न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका